आज ना अ, एक अशी गोष्ट झालेली आहे ज्यामुळे मला भयंकर वाईट वाटतंय, अ, खूप हारल्यासारखं वाटतंय. खरं तर जर तुम्ही माझे क्लायंट असाल तर प्लीज हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचा आहे. जरी तुम्ही माझे क्लायंट नसाल तरीसुद्धा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा आहे. खरं तर ना अ, गेल्या एक वर्षापासून हिलिंगचा हा माझा बिझनेस चालू आहे आणि या हिलिंगच्या बिझनेसमध्ये मी हजारो अ, ताईंची मदत केलेली आहे, अ, त्यांना डिप्रेशनमधून, एन्झायटीमधून बाहेर काढण्यासाठी. अ, त्यांचं लाईफ पॉझिटिव्हिटीमध्ये ट्रान्सफॉर्म करायला मी यशस्वी ठरली आणि याचं मला खरंच प्राऊड आहे. रोज असतं. ग्रेटफुल आहे मी की या सगळ्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत सर्व करते आणि अ, त्याचा जास्तीत जास्त लोकं फायदा घेतात. तरीसुद्धा आज अ, मला खूप वाईट वाटतंय अ, आणि खूप त्रास झाला. ती गोष्ट मी तुम्हाला शेअर करते. अ, आज अ, एका ताईंशी माझं बोलणं झालं. अ, त्या माझ्या गेल्या एक वर्षापासून क्लायंट आहे. त्यांनी भरपूर मोडॅलिटीज वगैरे माझ्याकडून घेतलेल्या आहेत विकत. आणि तर आत्ता मी त्या ताईंचं नाव इथे शेअर नाही करू शकत, कारण ॲज अ थेरपिस्ट हे माझ्या वर्क इथिक्समध्ये बसणार नाही. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की आज त्यांच्याशी मी बोलली आणि अ, बोलता बोलताना सहज अ, त्यांच्या अ, कडून हे मला कळालेलं आहे की त्या एन्झायटीवरती मेडिसिन्स घेत आहेत. आणि लिटरली I don't know, मला माहिती आहे की ॲज अ थेरपिस्ट इतकं इमोशनली क्लायंटसोबत जेव्हा अ, आपण कनेक्ट होतो ते आपल्यासाठी पण चांगलं नाही, पण मी होऊन जाते कारण I am a emotional person आणि that's why me healing या बिझनेस किंवा जर्नीमध्ये आहे आणि लोकांना मदत करू शकते. अ, तो भाग वेगळा राहिला, पण अ, जेव्हा त्यांनी मला सांगितलं की त्या एन्झायटीवरती मेडिसिन्स घेत आहेत, ओ शिट, मला मला खूप वाईट वाटलं. ॲज अ ह्युमन बीइंग मला ती गोष्ट खूप त्रास देत आहे की माझा क्लायंट, त्या ताई इतक्या जवळच्या आहेत, नेहमी मला ॲप्रिशिएट करतात, मी त्यांना करते, नेहमी माझ्याकडून काही ना काही विकत घेतात, अनेक मोडॅलिटीज माझ्या व्हिडिओला ॲप्रिशिएट करतात, सगळं फॉलो करतात त्या. आणि मला असं झालं की माझा क्लायंट, माझी जवळची मैत्रीण आणि त्या ताई एन्झायटीवरती मेडिसिन्स घेत आहेत, हे कसं काय शक्य आहे? हे त्यांचं पर्सनल आहे, त्यांनी कधी मला शेअर नाही केलं आणि मी पण तितक्या खोलामध्ये जात नाही क्लायंटच्या. पण अ, कधी असं अ, म्हणजे कधी अशी वेळ नाही आली की मी त्यांना या गोष्टी विचारू किंवा त्यांनी मला शेअर कराव्यात. पण एन्झायटीवरती त्या गोळ्या घेत आहेत इतक्या दिवसांपासून आणि तिथे मला खूप हारल्यासारखं फील झालं. तुम्ही जर थेरपिस्ट असाल, हीलर असाल, तुम्हाला हे समजू शकतं की अ, अँझायटीवरच्या मेडिसिन्स किती साईड इफेक्ट करतात आणि अ, आपला क्लायंट जर घेत असेल तर आपल्याला किती त्रास होतो. अ, कदाचित अ, अनेक लोकं याला वेगळ्या पर्स्पेक्टिव्हने घेतील किंवा अ, स्ट्राँग माइंडने घेतील, पण I am emotional person, तर मला हे खूप जास्ती त्रासदायक आहे की माझा कोणताही क्लायंट किंवा माझी कुठलीही जवळची मैत्रीण अँझायटी, अ, डिप्रेशन यासारख्या गोष्टींवरती जर मेडिसिन घेत असेल तर मी कुठेतरी चांगलं कंटेंट, चांगली सर्व्हिस द्यायला कमी पडत आहे असं मला फील होतं. So I will request you all, all my clients, मला तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट करायची आहे की प्लीज, I know की मोडॅलिटीज आणि या सर्व्हिसेसची फीज हायर एंड असते, कारण ती लाईफ ट्रान्सफॉर्मिंग सर्व्हिस आहे. अ, तर अ, नक्कीच त्याच्या फीज थोड्या हाय असतात हिलिंगच्या. पण मी रिक्वेस्ट करेन की जर तुमची परिस्थिती नाही आहे, की मी या अगोदर पण ज्या ताईंना अ, फीज पे करायला नाही जमत त्यांना कन्सेशन देते, डिस्काउंट देते. अ, एक महिन्याची फी दोन महिन्यामध्ये, तीन महिन्यामध्ये भरू शकता, असं अशा प्रकारचे कन्सेशन देत असते मी. कारण क्लायंट हील होणं हे माझ्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे आणि तोच माझा लाईफ पर्पज आहे की सगळेजण हील झाले पाहिजेत. आणि त्याच्यामध्ये सुद्धा जर कोणी असं राहून जात असेल की नाही बाबा फीज आपण पे नाही करू शकत आहोत, तर मग ही सर्व्हिस नको आत्ता घ्यायला, तर प्लीज मी रिक्वेस्ट करते की मी इथे तुमच्यासाठी आहे आणि तुमच्यामुळे आहे. सो त्यामुळे प्लीज, प्लीज, प्लीज जर फीजमुळे तुम्ही या सगळ्या गोष्टींमध्ये मागे राहत असाल, याचा सपोर्ट घेत नसाल, अ, माझ्यापर्यंत पोहोचू शकत नसाल, तर तुम्ही एक महिन्याची फी दोन महिन्यामध्ये देऊ शकता, इन्स्टॉलमेंटमध्ये देऊ शकता. तुम्ही कुठे पळून नाही जाणार आहात, मी कुठे पळून नाही जाणार आहे. मला असं वाटतं की आपण एनर्जेटिकली सगळेजण एकमेकांशी कनेक्टेड आहोत, तर कुठून ना कुठून अ, कुठल्याही स्वरूपात मला जे मिळायचं आहे ते मिळणार आहे, तुम्हाला जे मिळायचं आहे ते मळ मिळणार आहे. सो प्लीज अ, तुम्हीसुद्धा जर मेडिसिन्स घेत असाल, मी असं नाही म्हणत की खूप जास्ती अ, सिव्हिअर कंडिशन आहे आणि अ, त्यामध्ये मेडिसिन घ्यायला लागत आहेत तर घ्या. पण खूप वर्षांपासून तुम्ही मेडिसिन फॉलो करताय अ, मेंटल हेल्थवरती, तरीसुद्धा फरक जाणवत नाही आहे, तर it's a high time की तुम्ही मेडिसिनवरून हिलिंगवरती शिफ्ट होणं गरजेचं आहे. तुम्हाला अ, त्या मेडिसिनचा साईड इफेक्ट होतो आहे, त्याने त्रास होतो आहे, खर्च तर होतच आहे आणि अगेन जर फरक नाही जाणवत आहे तर it's high time की तुम्ही हिलिंग घेतली पाहिजे. सेम खर्च होतो हिलिंगचा आणि मेडिसिनचा. मला तरी वाटतं हिलिंगचा खर्च वन टाईम असतो, पण मेडिसिनपेक्षा तर कमीच असतो. मेडिसिन आपल्याला दर महिन्याला अ, वर्षभराचा त्याचा एक खर्च असतो, वर्षानुवर्ष ते चालू असतं.
सो मी असं नाही म्हणत आहे की मेडिकल सर्व्हिस तुम्ही घेऊ नका. जर त्या टाईपची कंडिशन असेल तर प्लीज घ्या. पण मला असं वाटतं की हीलिंगला का तुम्ही चान्स नाही देत? मेंटल हेल्थ इतकी महत्त्वाची आहे, ती त्या लेवलची मेडिसिन घेईपर्यंत, त्रासदायक होईपर्यंत का वाट बघता? आपण स्वतःच स्वतःचे हीलर आहोत. आपलं शरीर इतकं सुंदर बनवलेलं आहे ना देवाने, की आपण स्वतः स्वतःला हील करू शकतो. सर्दी खोकला झालं, काही औषध घ्यायची गरज असते का? आपण हील होतो. आपलं शरीरच इतकं सुंदर आहे, ते आपल्याला हील करतं. मग का आपण अ, एक चान्स आपल्या शरीराला का नाही देत? फक्त की अ, या हीलिंग मोडॅलिटीजच्या फीज जरा हाय असतात. आपण मटेरियलिस्टिक ज्या गोष्टी आहे ना त्याच्यावर खूप खर्च करतो आणि स्वतःला हील करायचं असेल तर आपण बघू, नको आता, खर्च जास्ती आहे असा विचार करतो. प्लीज याच्यावरती विचार करा. मला खरंच खूप त्रास होतोय, खूप वाईट वाटतंय की त्या ताईंपर्यंत मी पोहोचू नाही शकले का त्या माझ्यापर्यंत पोहोचू नाही शकल्या, I don't know. पण मी हे गिल्ट माझ्यावर घेते की मी कुठेतरी कमी पडले हे कंटेंट डिलिव्हर करायला आणि अ, या सगळ्या सर्व्हिसेस तुमच्यापर्यंत पोहोचवायला. अर्थातच मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन की माझ्या फ्री कंटेंटमधून तुम्हाला चांगला मेसेज मी डिलिव्हर करू शकू की हीलिंग किती महत्त्वाचं आहे. Because I know की आपण अ, या सगळ्यातून जातो तेव्हा काय होतं. कारण हीलर कधी पण हीलर बनतो तेव्हा तो भरपूर चटके खाऊन आलेला असतो. त्यामुळे असं समजू नका की ही हीलर, हिला काय कळणार आहे. मी त्या सगळ्या गोष्टींमधून गेलेली आहे ना, त्यामुळे मला माहिती आहे की तुम्ही कशातून जात आहात. उगाच देव हीलरला हीलर नाही बनवत. काहीतरी तो आधी ट्रेनिंग देतो, त्यानंतरच लोकं हीलर बनतात. So please, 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 please request करते की माझ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा किंवा ज्या सर्व्हिसेस तुमच्या तुम्हाला दुसरीकडूनही मिळत असतील अफोर्डेबल रेंजमध्ये, प्लीज घ्या. पण हीलिंग महत्त्वाचं आहे. आणि हो, अ, तुम्हाला जर माझं हे म्हणणं पटतंय तर प्लीज चॅट बॉक्समध्ये किंवा कमेंट सेक्शनमध्ये हील युअरसेल्फ टाईप करा. मी तुम्हाला एक लिंक देईन. अ, त्या रेकॉर्डेड व्हिडिओला तुम्ही बघा, तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी उमजतील खरंच. Thank you, thank you for watching this video. Thank you.